श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. मामा म्हणतात, मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्या मनामध्ये आपलेपणा किती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले महती संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. बाळूमामांच्या या भक्तीच्या कार्याला तुमचाही हातभार नक्की लावा. मित्रांनो, तुम्ही सर्वजण दररोज बाळूमामांचे दैवी संदेश ऐकता, तुमच्या इच्छा मामांना सांगता, तुमचे दुःख, तुमचा त्रास, तुमचे गाराणे, तुमचे सर्व काही तुम्ही मामांना सांगत असता. तुम्ही मामांकडे प्रार्थना करत असता, मदतीची याचना तुम्ही नेहमीच मामांकडे करता. म्हणूनच बाळूमामांनी तुम्हाला आज एका सुंदर अशा छोट्याशा कथेतून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मामा आज देणार आहेत. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी मामांची इच्छा आहे. मित्रांनो, एका छोट्याशा खेडेगावाला भेट देण्यासाठी महान महात्मा त्या गावामध्ये आले होते आणि त्या महात्म्यांनी तिथे सत्संग सांगत असताना त्या सत्संगामध्ये कुठून तरी एक चोर येऊन हळूवार बसला आणि तो चोर महात्म्यांचा सत्संग ऐकत होता. जेव्हा जेव्हा तो चोर सत्संग ऐकायला बसला तेव्हा त्याला सत्संग ऐकून त्याला त्याच्या पापाची, त्याने चोरी केलेल्या पापाची त्याला घृणा वाटू लागली, त्याला वाईट वाटू लागले. आणि मग शेवटी सत्संग संपल्यानंतर तो चोर महात्म्यांकडे गेला आणि त्यांना सर्व केलेला प्रकार सांगितला, सर्व केलेले पाप सांगितले आणि म्हणाला की हे महान महात्मा, मी आजपर्यंत एवढे पाप केले आहे, यासाठी मला काहीतरी तुम्ही प्रायश्चित्त द्या, म्हणजेच माझ्या सर्व पापांचे निरसरण होऊन जाईल, माझे सर्व पाप नष्ट होईल. तेव्हा महात्माजी त्या चोराला म्हणाले, जा तू गंगेत अंघोळ कर, तुझे सर्व पाप धुतली जातील. हे ऐकून तो चोर गंगेमध्ये स्नान करायला गेला. तिथेच बाजूला एक तरुण पुरुष बसला होता. तो थटकन उभा टाकला आणि महात्माजीला म्हणाला, हे महात्माजी, तुम्ही त्या पाप्याला गंगेत स्नान करायला सांगितले, गंगेमध्ये अंघोळ करायला सांगितली. जर त्याने गंगेमध्ये अंघोळ केली तर त्याची सर्व पापे गंगेमध्ये लीन झाली, मग गंगा ही पापी झाली का? असा प्रश्न त्या तरुण पुरुषाने महात्माजींना केला. त्या पुरुषाने महात्माजींना असा प्रश्न विचारल्यानंतर महात्माजींकडे त्याला उत्तर देण्यासाठी काही शब्दच नव्हते. महात्माजींनी कधीच या गोष्टीचा विचार केला नव्हता की गंगेमध्ये अंघोळ केल्यानंतर या गंगेतील पापे कुठे जातात.
याचे उत्तर शोधण्यासाठी महात्माजींनी तपस्या करायला सुरुवात केली आणि मग अनेक दिवसाच्या तपश्चर्येनंतर महात्माजींना देव प्रसन्न झाले आणि देव म्हणाले, माग, तुला काय मागायचे आहे ते माझ्याकडे माग, मी आज तुला तेच देण्यासाठी आलो आहे. महात्माजी म्हणाले, हे प्रभू, मला काही नको, मला फक्त तुमच्याकडून एका प्रश्नाचे उत्तर हवे आहे. महात्माजी देवाला म्हणतात, हे प्रभू, गंगेत धुतलेले पाप नेमके कुठे जाते? नेमकं त्या पापांचे काय होते? त्यावेळी देव स्वतःमध्ये मग्न होते आणि देवांकडेही या प्रश्नाचे उत्तर नव्हते. तेव्हा देव महात्माजींना म्हणाले, चल आपण दोघेही जाऊ आणि गंगामातेला हा प्रश्न विचारू. तेव्हा देव आणि महात्माजी गंगामातेजवळ गेले आणि महात्माजींनी गंगामातेला प्रश्न विचारला, हे थंड आणि पवित्र पाण्याच्या अधिपती गंगामाता, तुम्ही आम्हाला सांगा की असंख्य पापी लोक, असंख्य लोक तुमच्यामध्ये स्नान करतात, तुमच्या पात्रामध्ये त्यांचं सर्व पाप टाकतात, मग त्या पापामुळे तुम्हीही पापी होतात का? तेव्हा गंगामातेने आनंदाने उत्तर दिले, मी का पापी होऊ? मी तर माझे सर्व पाणी सागरदेवाला समर्पण करते, मग सागरदेवच या पापाचे काय करत असतील हे त्यांनाच विचारा, असं गंगामाता म्हणाली. मग देवांनी महात्माजींना समुद्राकडे नेले आणि मग महात्माजींनी समुद्राला प्रश्न विचारला, हे जलसिंधू, गंगामाता त्यांच्या पाण्याबरोबर सर्व पाप तुम्हाला अर्पण करते, तुम्हाला समर्पण करते, मग त्या पापांच्या पाण्यामुळे तुम्हीही पापी होता का? समुद्र म्हणाला, मी माझ्या सर्व पाण्याचे सूर्याच्या उष्णतेने पाण्याचे वाफेमध्ये रूपांतर करून ढगामध्ये बदलतो, मग मी पापी का होईल? मग देवांनी महात्माजींना ढगाकडे नेले. महात्माजींनी ढगाला विचारले, हे मेघा, समुद्रदेव तुमच्याकडे पापासह पाण्याचे बाष्पीभवन करून वाफेच्या रूपांतरामध्ये ढगामध्ये सोडतात, मग पापामुळे ढगसुद्धा पापी होतात का? तेव्हा बादल म्हणाले, आम्ही का पापी होऊ? आम्ही तर ऋतूप्रमाणे काम करतो. आम्ही पावसाळ्यामध्ये तेच पाणी पृथ्वीवर पाठवतो, मग पृथ्वीच माता त्या पाण्याचे, त्या पापाचे काय करते हे तिलाच विचारा. मग आता देवांनी महात्माजींना पृथ्वीजवळ नेले आणि महात्माजींनी पृथ्वीला प्रश्न विचारला, हे जगाला आधार देणाऱ्या महान माते, जे ढग पाण्याच्या थेंबाने पापाचा वर्षाव करतात, मग ते सर्व पाणी तुझ्यामध्ये लीन होतं, ते सर्व पाप तुझ्यामध्ये मिसळून जातं, मग तू पापी झालीस का? पृथ्वी म्हणाली, मी का पापी होईल? मी तर ते सर्व पाणी मातीतून अन्नामध्ये पाठवते, मग तुम्ही अन्न देवतेलाच विचारा की ते त्या पापांचे काय करत असतील.
मग ते दोघेही अन्नदेवतेकडे गेले आणि अन्नदेवतेला प्रश्न विचारला की हे अन्नदेवता, पृथ्वी माता तुमच्याकडे सर्व पाप पाठवते, मग तुम्ही पापी आहात का? तेव्हा अन्नाचा देव म्हणाले, मी का पापी होईल? जेव्हा जो व्यक्ती मला प्राप्त करण्यासाठी कष्ट करतो, मेहनत करतो, जेव्हा त्याची मला प्राप्त करत असताना, मेहनत करत असताना जशी त्याची वृत्ती असेल तसेच त्याला अन्न मिळत असते. जो व्यक्ती मला जोपासत असताना त्याची नियत खराब असेल, त्याच्या मनामध्ये वाईट विचार, द्वेष असतील, त्याच्या मनामध्ये पाप असेल, तर त्याचे सर्व क्षालन त्या अन्नामध्ये होते आणि मग तो सर्व अन्न घेऊन घरी जातो आणि तोच अन्न तो खातो. म्हणजे त्या सर्व पापांचे क्षालन त्या अन्नामध्ये होतो आणि तोच व्यक्ती ते पापांचे अन्न ग्रहण करतो. तेव्हा त्याची बुद्धी भ्रष्ट होते, त्याच्या बुद्धीमध्ये वाईट विचार येतात, त्याचे मन, त्याची वृत्ती ही पापी बनते. त्यामुळे त्यांच्या वाईट कर्माचे फळ हे त्यांना अन्नातूनच मिळते. म्हणून म्हणतात, जसे तुम्ही कर्म कराल त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्हाला त्याचे फळ कधी ना कधी चांगलेच मिळेल, ते कधीच कुठेच वाया जाणार नाही. आणि जर तुम्ही पाप केले तर त्याचे तुम्हाला वाईट फळ, त्याचे तुम्हाला प्रायश्चित्त हे भोगावेच लागणार. म्हणूनच मामा म्हणतात, अरे बाळा, जर का तू घरामध्ये माझे नामस्मरण केले तर ते मंदिर होईल. जर का तू स्वयंपाक बनवताना माझे नामस्मरण केले तर तो प्रसाद होईल. म्हणूनच मामा म्हणतात, कुठलेही काम करत असताना नेहमी सत्याच्या मार्गाने करा. जे काम करताना जशी तुमचे विचार असतील, जशी तुमची नियत असेल, तेच फळ, त्याच वृत्तीचे फळ तुम्हाला मिळत असते. म्हणून नियत नेहमी चांगली ठेवा. मामांकडे मागत असताना अगोदर सर्वांसाठी मागा. मामांना म्हणा, हे प्रभू विश्वाचे बाळूमामा, तुम्ही सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना आनंदी ठेवा आणि सगळ्यांच्या नंतर मग मला सुखी करा, मग मला आनंदी ठेवा. मामांकडे प्रार्थना करत असताना स्वतःसाठी कधीच करू नका, तर दुसऱ्यांसाठी मामांकडे नक्कीच प्रार्थना करा. तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचं फळ लवकरच मिळते. मित्रांनो, या छोट्याशा कथेतून काय सांगायचं होतं हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. मित्रांनो, आयुष्यामध्ये कशालाच घाबरू नका, कुणाचीही परवानगी करू नका, परंतु एका गोष्टीला नक्कीच घाबरा, ते म्हणजे फक्त आपल्या कर्माला. कारण जेव्हा आपण वाईट कर्म करत असतो, जेव्हा आपण पाप करत असतो, तेव्हा आपल्या मनामध्ये मीपणाचा एक घमंडी अहंकार असतो. जे व्हायचे ते होऊ दे, सर्व काही शिक्षा, सर्व काही प्रायश्चित्त मी भोगायला तयार आहे असा आपला अहंकार म्हणत असतो. परंतु जेव्हा ज्यावेळी आपल्याला त्या कर्माचे फळ फेडावे लागते तेव्हा समजतं की त्या वेळेत मी या गोष्टी नसत्या केल्या तर आज मी सुखी असतो, आज मला एवढं दुःख भोगावं लागलं नसतं. म्हणून वेळेचा विचार करा, वेळेचं भान ठेवा. वेळ निघून गेल्यानंतर समजून तळतळ करून काहीही फायदा होणार नाही. म्हणून मामा म्हणतात, वेळेनुसार माणसं जपायला शिका, वेळेनुसार कार्य करा, आयुष्यात कशालाच घाबरू नका, परंतु आपल्या कर्माला नक्कीच घाबरा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू माझी सेवा करतोस, तू माझे नामस्मरण करतोस, तू माझी भक्ती करतोस, तू माझ्याकडे प्रार्थना करतोस, तुझ्या मुखामध्ये नेहमीच माझं नामस्मरण असतं. परंतु तुला वाटतं की मी मामा माझी इच्छा पूर्ण करत नाहीत, मामा माझी प्रार्थना ऐकत नाहीत. परंतु बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, चांगलं घडण्यासाठी कधीही वेळच लागत असतो. त्यासाठी संयम ठेव, माझ्यावर विश्वास ठेव. तू जे करत आहेस ते चांगलंच करत आहेस आणि तुला तुझ्या या कर्माचे फळ लवकरच मिळणार आहे. मित्रांनो, मामांना असेच भक्त आवडतात आणि मामा अशाच भक्तांना आशीर्वाद देतात की जे नेहमी सत्याच्या मार्गाने कर्म करतात, कधीही चोरी करत नाहीत, लबाडी करत नाहीत, सुखादुखामध्ये मामांचं नामस्मरण करतात. अशाच भक्तांना, अशाच पामरांना, लेकरांना मामा प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात आणि आयुष्यामध्ये त्यांना कशाचीही कमी ठेवत नाहीत. मित्रांनो, मामा म्हणजे नुसतेच मामा नाहीत, तर ते ब्रह्मांडाचे चालक मालक आहेत, त्या विश्वाचे मामा आहेत, ते या विश्वाचे कर्ता आहेत, करविता आहेत. आपण फक्त निमित्त मात्र आहे. म्हणूनच म्हणतात, कर्ता आणि करविता तूच एक नाथा, माझी या ठाई वार्ता मीपणा नसेची. तुमच्या मनामध्ये मीपणाची वासना ठेवू नका, अहंकार काढून टाका, तरच तुम्हाला मामा प्रसन्न होतील आणि आयुष्यामध्ये भरभरून काही देतील. मित्रांनो, जर का तुम्हाला बाळूमामांचे हे मत आवडत असेल तर बाळूमामा, मला तुमचे मत आवडत आहे, मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. खेळणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात ठेवा.
एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पात्रात अंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात, मग तू त्या पापांचे काय करतेस? ती म्हणाली की मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? की समुद्र म्हणाला, मी ती सर्व पापे ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? ढग म्हणाला, ती सर्व पापे मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ती, असू द्यावे समाधान. जय balumama. मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही बाळूमामांची सेवा करावी की करू नये? त्याचबरोबर मांसाहार केल्यावर इतर देवतांची सेवा करावी की नाही? मांसाहार करायचं नाही असं म्हटलं तरीही तो अडथळा बनून मध्येच येतो. अशा प्रकारच्या विचारांचं आपल्या मनामध्ये वादळ निर्माण होतं. तर पण मांसाहार करून बाळूमामांची सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही, परंतु घरातील सर्वच कुटुंब मांसाहार करतात. पण त्या दिवशी मी बाळूमामांची सेवा करू शकतो की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही? कशी करावी? कोणते नियम पाळावे? अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये गोंधळ घालतात आणि मग अशा विचारातून सेवेमध्ये मन लागणं खूप कठीण असतं. त्यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांची इच्छा असते की बाळूमामांची सेवा मी करावी, परंतु मांसाहार या कारणामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मकता वाढण्याचं काम करते. एकीकडे आपल्याला वाटतं की आज आपण बाळूमामांची सेवा करावी, पण दुसरीकडे आपण मांसाहार केलेला असतो. आपलं मन, आपलं अंतःकरण अशुद्ध असतं. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनात येत नाहीत. पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्ही स्वतःला अशुद्धरित्या अयोग्य समजता आणि तेव्हा आपल्या देवतांची, आपल्या बाळूमामांची सेवा करणे अयोग्यच असते. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार जेवण बनलेले असते त्या दिवशी घरात दररोजच्या सारखे प्रसन्न वातावरण नसते. घरामध्ये अशांतता वाटते. जर तुम्ही त्याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिले तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल.
मांसाहार हा बाळूमामांच्या सेवेतील अडथळा बनू शकतो. त्यासाठी त्यावर एक उपाय आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केले आहे त्या दिवशी तुम्ही बाळूमामांची सेवा न केलेलीच बरी. त्या दिवशी बाळूमामांची सेवा कसल्याही प्रकारे करू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहात तो दिवस तुमचा बाळूमामांच्या नामस्मरणाशिवाय व्यर्थ गेला आहे असे समजा. कारण एका ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया, तया यमाशी करुणया नाही करावे पुण्य तात्काळ. या वाक्याचा अर्थ असा आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस आपला वाया गेला आहे असे समजावे. परंतु त्या यमाला दया नसते, म्हणून तात्काळ पुण्य करावे लागते. परंतु या मांसाहारामुळे आपला एक दिवस मात्र व्यर्थ गेला हे मात्र निश्चित आहे. हे सर्व प्रश्न तुमच्या मनातील झाले, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मांसाहार करतो हे बाळूमामांना आवडत असेल की नाही, याचे उत्तर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. ही माहिती अनेक माध्यमातून एकत्रित केलेली आहे, त्यामुळे कुणीही याचा संबंध अंधश्रद्धेशी जोडू नका, हीच विनंती आहे. मामांचे प्रेम समजण्यासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा ते खूप शक्तिशाली असतात. मित्रांनो, मेंढी माऊली असं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते. श्री खंडेरायांचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री संत बाळूमामांचे अनेक भक्त आहेत. मामा सांगतात, नेहमी चांगले कर्म करत राहायचे, एक ना एक दिवस त्याचे फळ मिळणारच. जे बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करतात त्यांना बाळूमामा नेहमीच संकटातून तारतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे नामस्मरण केल्यानंतर आणि बाळूमामांनी जीवनाबद्दल सांगितलेले सार लक्षात घेतल्यानंतर नक्कीच जीवनाचे सार्थक होते. बाळूमामांची अगाध महिमा आणि त्यांनी त्यांच्या अवतारामध्ये केलेले कार्य हे अपार आहे. रोजच्या जीवनात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे पडताळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मामा म्हणतात, श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगा, मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर करा, कर्मावर आणि मामांवर विशाल विश्वास ठेवा, आयुष्यात कितीही संकटे आली तरीही त्यातून बाहेर या. हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका. त्याच हाताने प्रामाणिक काम आणि मुखामध्ये मामांचं नाम राहू द्या. एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, ती तुम्हाला आतून टोकरत जाते. मामा म्हणतात, जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळात, तर जीवन हे क्षणी वर्तमानात आहे. आयुष्यात जे झाले ते चांगलेच झाले आहे. जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते माझ्या कल्याणासाठीच होणार आहे. मामा सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा संपतील. पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे केव्हा संपेल? मी आता हे सगळं सहन नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यापुढे उभा आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाचं ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे, मामा, माझे सर्व दुःख, माझे सर्व संकट, अडचणी, समस्या सर्व काही तुमचे आहे आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं, माझं सर्वस्व तुमचं. आता तुम्ही काय आहे ते बघा. मी कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. मामांवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा. मामा सर्व काही ठीक करतील. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मतं ठेवण्याची मुभा मिळेल. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव, तेव्हाच तर तू या जगामध्ये स्वाभिमानाने जगू शकणार.
अरे बाळ, तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाहीस, अशाच प्रकारची जगण्याची रीत बनव. आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्या कष्टाला पाहून यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात अशा प्रकारची अनेक लोकं आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करणारच, अपमान करणारच, पण यात सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळणं आणि न थांबता चालत राहणं. जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण आपण कुणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.